शेतकरी आहे आणि आंजी गाव म्हणलं तर सगळ्यात विक्रमी उत्पादन देणारे हे गाव आहे आणि उत्पन्न खूप घेतात आणि खूप मेहनत आहे तुमच्या लोकांची. तर भाऊनी यावर्षी संकेत 1111 या वाहनाची लागवड केली, पण यायचं एक तर अंतर कमी आहे. पण भाऊकडूनच विचारू, भाऊ तुमचं नाव काय, पूर्ण नाव काय तुमचं?
माझं नाव सदाशिव गोविंदा सयाम.
हां, या गाव तुमचं?
आंजी, आर्णी तालुका.
आर्णी तालुका. तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
9823967397.
आज तुम्ही सांगा भाऊ, या 2025 मध्ये तुम्ही संकेत हे वाहन लावलं, तुमच्या गावात पहिल्या वेळ का पहिला वेळ का संकेत हे वाहन लावलं गावात?
हो, गावात पहिले.
हो, पहिलं.
गावात पहिलं वेळ.
पहिलं पहिलं पहिला साल आहे.
आणि फक्त मला वाटते 2-3 लोकांनी लावलं तुमच्या गावात.
हो, 2-3.
तीन तीन जण, चार चार, असं चार पाच आहे.
4-5 जण लावली काही. तर आज तुम्ही 4 लोकांनी लावलं तर कसं वाटले संकेत वाहन तुम्हाला?
नाही, यावर्षी तर आमच्या हिशोबाने ते अंतर कमी असल्यामुळे तरी आमच्या यांना तर आम्हाला चांगलंच वाटलं.
चांगलं आहे.
हो का?
हो, तरी पण कसं ते अंतर कमी असल्यामुळे ते खालची तो जे फांदे आहे ते दाटल्यामुळे तरी पण त्याच्या आम्हाला पण आमच्या हिशोबाने आम्हाला चांगलीच वाटली व्हेरायटी.
हां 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 हम्म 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 हम्म.
तरी तिचे आम्हाला आता माझं उत्पन्न म्हणलं तर आता पहिला याचा घेतलेला आहे 14 क्विंटल याचा निघालेला आहे.
हां हां. आता हे किती एकर क्षेत्र आहे तुमचं?
हे 2 एकर.
2 एकरामध्ये तुमचा 14 क्विंटल कापूस निघाला.
हो.
आणि आजची आहे 26 डिसेंबर 2025.
हो.
अजून तुम्हाला किती क्विंटल कापूस निघेल तुम्हाला असं वाटते की?
आता आम्हाला कमीत कमी मला हा 35च्या वर जायला पाहिजे.
35 क्विंटल अजून निघायला पाहिजे कापूस.
हो. हो हो, नाही आता आणखी 30 क्विंटलच्या वर, 30 क्विंटल निघाल.
30 क्विंटल निघेल, 30 क्विंटल निघेल काही 2 एकरामध्ये.
हो हो, 2 एकर 14.
30 आणि 14 म्हणजे 43 क्विंटल 2 एकरामध्ये कापूस व्हायला पाहिजे तुम्हाला.
हो. हो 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 हो, 40च्या जवळपास तरी कमीत कमी व्हायला पाहिजे.
आणि आहे म्हणजे म्हणजे अशी तर शोकांतिका नाही आहे, पण तुमच्या पराठीला आहेच तेवढे बोंड की.
ऑलरेडी आहे आहे.
आणि बोंड आता तुमचा तिसरा वेचाला तयार आहे कापूस वेचणीला, आणि तो दुसरा वेचाला तुम्हाला तयार आहे कापूस की.
हो हो, दुसरा याच्यात दुसरा. हो,
आता हा तुम्हाला वेचणीला कसा वाटला कापूस?
चांगला व्यवस्थित आहे वेचायला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. पुन्हा कोण्या गोष्टीचा काही हे प्रॉब्लेम नाही तिच्यावाला. वेचायला पण चांगला आहे आणि उत्पन्नालाही चांगला आहे आणि तिच्यावाल्या सगळ्या गोष्टींनी व्यवस्थित आहे.
हा हा. हम्म, हम्म.
आम्हाला पण तर
आता तुम्हाला पहिले वाटलं का तुम्हाला बोंड साईज हिची लहान आहे की?
हो, थोडी लहान वाटली आम्हाला.
हा, पण आता फुटल्यावर कशी वाटली तुम्हाला की?
नाही, फुटल्याला थोडं मोठं वाटलं.
मोठं वाटलं की?
हो हो
आणि तुम्ही पहा, आता तुम्हाला एक झाड दाखवलं मी तुम्हाला, दुसरं बांधवतो तुम्ही गॅप फिलिंग मध्ये, तिथं अजून एकही बोंड फुटलं नाही.
हो हो, नाही नाही,
नाही तर तुमचा दुसरा वेसाला अजूनही तयार आहे की.
तयार आहे, तयार.
तुमचा पहिल्या वेसामध्येच तुमचा किती किती क्विंटल, ही आमची गॅरंटी. फक्त हिला दादा आहे की तुम्ही यावर्षी भाऊनी तुम्ही जे 3 बाय 1 3.5 बाय 1 वर अंतर लागवड केली, हे हिला अंतर जास्त पाहिजे.
हो हो, बिलकुल.
नाही, अंतर जास्त करू नये.
हिला आता तुम्ही पहा, हे पहा, हे एकच झाड आहे, हिला पहा ह्या 4 फांद्या आहे, 1 2 3 4, कारण की या साईडच्या फांद्या खूप काढते वेळ, त्याच्यामुळे आमचं एक शेतकऱ्याला एक म्हणजे आम्ही सांगत आहोत हिला अंतर पाहिजे, आम्हाला सेल नाही पाहिजे.
हो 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 हो. नाही, खरोखर आम्हाला बी पण यावर्षी आम्हाला अनुभव आला की बा खरोखर या या व्हेरायटीला कमीत कमी जास्त अंतर लावायलाच पाहिजे आणि नक्कीच हिला पाहिजेनच तेवढं अंतर.
हो ना, हो ना. अंतर पाहिजे बा म्हणून. हं.
पाहिजे, अंतर 200% पाहिजे.
हो.
हिला अंतर पाहिजे म्हणजे पाहिजे, तरच लागवड करा, नाही तर हे वाण लागवड करू नका.
नाही.
कारण की तुम्ही मेहनती शेतकरी आहे आणि यावर्षी पाणी खूप झाला.
नाही, बरोबर आहे.
आता तुम्ही पहा, आता तुम्ही पहिला वेचाला एवढा कापूस निघाला, अजून
खूपच पाणी.
हो.
दुसरा वेचा तुमचा तयार आहे की सर्व बोंड फुटून आहे, तुम्ही पाहू शकता.
तयार आहे.
अजून बोंडाची कॅपॅसिटी आहे आणि एवढा कापूस या वर्षी होणं शक्य नाही, पण तुम्हाला या वाणामध्ये झाला.
आहे आहे. हो.
आणि फक्त तिला अंतरची काळजी घ्या. येणाऱ्या वर्षात किती पॅकेट लावाल तुम्ही?
नाही, आता आपण या वर्षी आपण वाढवू पॅकेट.
हो का?
हो.
किती लोकांना पाहून गेले हे प्लॉट के संकेत?
नाही, आता बरेचसे लोकांना, पूर्ण गावावाले म्हटलं तरी काही हरकत नाही.
पुरे गाववाल्यांना प्लॉट पाहून घेतला का?
हो हो. म्हणजे लोक सांगायचे या चार तुमची पराठी कोणती आहे बा, ते ते वेगळीच दिसते, लय बोंड आहे तिले, असं तसं, म्हणजे लय कोणती आहे ते सगळ्यांनी मग नावं सांगायचे त्याला की बा हे व्हेरायटी आहे, हे असं असं आहे.
हा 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 हा.
नाही, खूप व्हेरायटी चांगली आहे बा, असे सांगते लोक.
हम्म, हम्म.
चांगले आहे ना.
नाही आतापर्यंत भेट,
आणि खरोखर सांगा, ऑलरेडी चांगलीच आहे व्हेरायटी, व्हेरायटीबद्दल वाद नाही.
फक्त आतापर्यंत भेटे नाही ते व्हेरायटी, म्हणून तुम्हाला माहीत नव्हतं काही.
हम्म.
हो हो. नाही, हे आता पहिलीच वेळ आहे आम्हाला.
तुम्ही कसं का लावली व्हेरायटी यावर्षी?
की आम्ही एका यूट्यूबवर मी बघितलं होतं की बा हे हे व्हेरायटीला एवढे एवढे बोंड लागते, तर आपण बा मग एक पर्याय म्हणून आपण बा 2 एकर लावायचं असं आपली मानसिकता झाली.
हा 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 हा
म्हणून आपण ते ऑलरेडी मग जवळच्या दुकानावर गेलं किंवा त्यांना साहेबांना विचारलं की खरोखर ते व्हेरायटी आहे का बा, तर आहे म्हणे.
हा हा हा
बरं, मला म्हटलं मग मग मी 2 एकर न लावता तिकडं 2 एकर लावलेलं आहे, असं म्हणून एकूण 4 एकर आहे माझंवाले.
हा हा. 4 एकर.
हो.
चार तिथं किती निघाला कापूस तिकडे शेतात?
तिकडं मावाला 19 क्विंटल निघाला.
किती एकर आहे तिथं?
2 एकर.
2 एकरात तिकडे 19 क्विंटल निघाला.
हो हो.
आता निघाला कापूस पूर्ण काय?
नाही, आता निघाल 7-8 क्विंटल निघाल, 10 क्विंटलच्या वर निघाल समजा.
बापा बघा, चांगलं उत्पन्न बसतंय तुम्हाला ते.
हो.
या 2025 मध्ये लोकांना उत्पन्न नाही की.
हा. नाही, कोणालाच नाही.
हा.
बाकी व्हेरायटी नाही.
हम्म. हिला बोंडाची कॅपॅसिटी खूप लागतात. आता तुम्ही युट्यूबवर पाहिलं असेल बा, 350-400 बोंड सांगते लोक, पण आजच्या परिस्थितीत तुम्हाला खरं वाटते का नाही 350-300 बोंडाची कॅपॅसिटी?
हो हो हो. हो, नाही नाही नाही. आहे आहे आहे.
नाही, झाडाची कॅपॅसिटी आहे ना.
नाही नाही, झाडाची कॅपॅसिटी आहे, पण ते एकदा बघितलं होतं मी ना यूट्यूबवर की बा
हा,
पण याला तुम्ही म्हणता तेच चालते, त्याला सहा किंवा पाचच पाहिजे.
खरोखर ते व्हेरायटी लावा का बा.
नाही तर अमृत पॅटर्न लागवड करा, 6-4-2.
हो.
हो हो.
तर धन्यवाद दादा तुम्हाला, तुम्ही आमच्या नाथ सीड्सबद्दल तुम्ही जे संकेत वाहन लावलं यावर्षी, कारण की संकेत हे वाहन अजून यवतमाळमध्ये लागलं नव्हतं आणि या वर्षीच लागलं 2025 मध्ये.
नमस्कार. हो. हो हो.
हो.
आम्ही खूप प्रयत्न,
नाही, ते ते आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल नव्हती तुमची व्हेरायटी.
नाही अवेलेबल नव्हती, खरी गोष्ट आहे.
हो. पुन्हा हेच हेच आधी जर झालं असतं तर ते आज 2 वर्षामध्ये याचे कुठच्या कुठे गेली असती हा
हा,
कुठच्या कुठं गेली
व्हेरायटी.
नाही खरी गोष्ट.
असती.
ते तुम्ही त्यावेळेस हं, हं, हं.
पूर्ण गावाला लावायला असते. आता याला आम्ही जर सांगितलं ना तर
हा
आता पुढच्या वर्षी तुम्ही न सांगता
अर्धा गाव लागतात.
हा हा.
आमच्या गावामध्ये 100% मला म्हणतो ना तुम्ही अर्धी तुमची शेती पूर्ण संकेतची राहील आमच्या गावामध्ये.
कास्तकार नाही का साहेब, आमच्या
हो का?
100% हे गॅरंटी.
लहान नाही आहे ना, मोठे मोठे आहे.
मोठे मोठे आणखी मोठं गाव तुमचं गाव म्हणजे तुम्ही मेहनती शेतकरी आहे ना,
4 एकरवाल्याला
आणि
तुमचं खूप
तेच
आमचं हे गाव म्हणजे कसं आहे, जिल्ह्यातून एक नंबरवर गाव आहे ते आपल्या कपाशीच्या बाऱ्यामध्ये.
एक नंबर गाव आहे की पूर्ण कपाशीच्या बाबतीत की.
हो हो. हे म्हणजे सगळे कष्टाळू शेतकरी आहे, पुन्हा मेहनत खूप आहे.
हम्म हम्म.